OBC नेते लक्ष्मण हाकेंना 24 तास बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण. वारंवार मराठा आंदोलकांकडून धमक्या येत असल्यामुळे 20 जणांच्या विरोधात हाकेंची पुणे पोलिसात तक्रार. जरांगेंवर टीका केल्याबद्दल मराठा आंदोलकांनी नाक घासायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल. मराठा आणि ओबीसी वाद आता चिघळण्याची शक्यता. ठाकरे गटाच्या मुंबईतल्या जागांवर काँग्रेस दावा करण्याच्या तयारीत. विधानसभेतल्या जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच. काँग्रेसच्या 2 आमदारांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. क्रॉस वोटिंग प्रकरणातले संशयित जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकर शिंदेंच्या भेटीला. दोन्ही आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना जोरदार उधाण. विधानसभेसाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याचे महायुतीचे प्रयत्न. महायुतीचे वरिष्ठ नेते राज ठाकरेंच्या संपर्कात. प्रसाद लाड यांची माहिती. कल्याण पूर्वेतल्या पुना लिंक रोडवर विचित्र अपघात. 7 वाहनं एकमेकांना धडकली. ब्रेक फेल झाल्यामुळे डंपरची वाहनांना धडक. राज्य सरकारच्या मराठी चित्रपट पुरस्कारांची घोषणा. यावर्षीचा व्ही शांताराम पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते शिवाजी साटम यांना, तर राज कपूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री आशा पारेख यांना जाहीर. गणपती मंडळांना अग्निशमन सेवा मोफत दिली जाणार, तर गणपती मंडळांच्या कार्यालयाला लागणारा रेसिडेन्शियल टॅक्स गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीमध्ये कडेकोट बंदोबस्त. दिल्लीतील कर्तव्य पथाला छावणीचं रूप. पोलिसांकडून विशेष नियंत्रण कक्षाची उभारणी.